Welcome to Swami Vivekanand Digital Classes. In this classes we are going to. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या या लेक्चरमध्ये तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. तर ते सरप्राईज असा आहे बघा, तुम्हाला 30 डे 30 व्हिडिओज मिळणार आहे. तर ते 30 व्हिडिओजमध्ये तुम्हाला आपण व्होकॅब्युलरी घेणार आहे तुमची. तर ती व्होकॅब्युलरी अशी असणार आहे, तर व्हर्ब्सचे फॉर्म असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे जर कधी इंग्लिश लिहायला, वाचायला, बोलायला शिकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय गरजेचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्होकॅब्युलरी फार गरजेची आहे. जर तुमच्याकडे व्होकॅब्युलरी नसेल तर तुम्हाला ती इंग्लिश लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी तसेच त्याप्रमाणे बोलण्यासाठी खूप अडचणी येतील. तर त्यासाठी आपण एक सिरीज चालू केली आहे. तर त्या सिरीजचं नाव आहे बघा 30 डे 30 व्हिडिओज. आणि ते तुमच्यासाठी एक चॅलेंज असणार आहे आणि ते माझ्यासाठी सुद्धा चॅलेंज आहे. आणि ते चॅलेंज तुम्ही ॲक्सेप्ट करणार सर्वजण, मला अशी अपेक्षा आहे. आणि मीही दररोज कंटिन्यू 30 दिवस ते व्हिडिओज टाकणार आहे. आणि त्यानंतर आपली 1 मार्च म्हणजे 1 मार्चला एक्झाम असणार आहे, तर त्या बेसवरच ती तुमची एक्झाम असणार आहे. जे पण आपण लेक्चर्स जवळपास 30 लेक्चर घेणार आहेत, त्या लेक्चरमधलेच तुम्हाला वर्ब्सचे फॉर्म असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एक का चालू केले तर त्यामागे एकच पार्श्वभूमी आहे. तर तुम्हाला जी इंग्लिश बद्दलची भीती आहे तर ती भीती घालवण्यासाठी, त्याचबरोबर तुम्ही जे रीडिंग करता सेंटेन्स वगैरे, तर सेंटेन्स तुम्हाला व्यवस्थित अंडरस्टँड व्हायला पाहिजे, त्याचा मिनिंग तुम्हाला समजायला पाहिजे, दुसऱ्यांसोबत तुम्ही इझिली इंटरॅक्शन करायला पाहिजे. तर त्यासाठी आपण ही सिरीज चालू केलेली आहे. तर सर्वांनी आता जे आजपासून दररोज कंटिन्यू 30 डे 30 व्हिडिओज तुमचे असणार आहे आणि 1 मार्चला तुमची एक्झाम असणार आहे. त्या एक्झाममध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळायला पाहिजे, प्रत्येकाला आउट ऑफ मार्क्स मिळायला पाहिजे. तर त्या एक्झाममध्ये काय काय गोष्टी असणार आहे ते तुम्हाला सर्व डिटेलमध्ये आपण आज सुरुवातीला सांगणार आहे. त्यानंतर पुन्हा तुमचे जे व्होकॅब्युलरी तुम्हाला गरजेचे आहे ती पण व्होकॅब्युलरी घेणार आहे आपण आणि दररोज तुम्हाला त्या प्रकारे ती व्होकॅब्युलरी देणार आहे. तर चला आपण आता एकदा बघून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, if you want to speak English so you will have to join our class. Not only offline, you can join also online class. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन सुद्धा तुम्ही कंटिन्यू 30 दिवस तुम्हाला काय करायची सिरीज बघायची आहे. त्यानंतर तुमची एक्झाम होईल, तर एक्झाममध्ये तुम्ही चांगला प्रतिसाद द्या आणि एक आपण त्यामध्ये आपण काय काय गोष्टी देणार आहे तुम्हाला ते पण लक्षात घ्या. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आपण 30 दिवस कंटिन्यू एकही दिवस तुमचा यामध्ये व्हिडिओ स्टॉप होणार नाही. 30 दिवस 30 व्हिडिओ राहणार आहे. आणि त्यानंतर 1 मार्चला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती एक्झाम असेल, बरोबर आहे ना. तर त्या आता बघा पुढे काय काय असणार आहे अजून. आता बघा त्यामध्ये सांगितले आत्ताच 30 days 30 videos vocabulary challenge, ते पण तुमच्यासाठी सुद्धा चॅलेंज आहे आणि माझ्यासाठी सुद्धा आहे. कारण की दररोज इथं उभं राहून कंटिन्युअस व्हिडिओ बनवणं हे वाटेल तेवढं सोपं नाहीये बघा. तर ते कंटिन्यू तुम्ही जसं 30 दिवस कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आहे, तर ते तुमचं काम काय आहे, तर 30 दिवस कंटिन्यू एकही दिवस तुम्ही गैरहजर न राहता कंटिन्यू लाईव्ह लेक्चर बघायचे. त्यातले जे आपण vocabulary घेणार आहे त्या लिहायच्या, लर्न करायच्या. एक्झाम जेव्हा असेल तेव्हा एक्झाम द्यायची आणि त्या एक्झाममधलं जे काही आपण प्राईज ठरवणार आहे, देणार आहे, तर ते तुम्ही काय करायचं आहे, तर त्याला मिळवायचं आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, we are starting a exciting 30 days vocabulary challenge. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण एक्साइटेड आहात, माहिती आहे सर्वांना की आता जे आपण यापूर्वी एक्झाम घेतली होती त्या पण त्याचे पण आपण बक्षीस देणारच आहे. उद्या आपण अंजना सागरच्या विद्यार्थ्यांना देणार आहे आणि 26 जानेवारीला इंडिपेंडन्स रिपब्लिक डेच्या दिवशी आपण तुम्हाला ते बक्षीस देणार आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, प्रत्येकाने व्यवस्थित तयारी करायची आहे नंतरच्या एक्झामची. तर चला आपण आता सुरुवातीपासून बघू काय काय असणार आहे एक्झाममध्ये, एकदा ते पण समजून घ्या. In this challenge we will upload one new video every day. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज एक व्हिडिओ टाकणार आहे याचा, तो व्हिडिओ दररोज एक राहणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये जे पण तुम्हाला vocabulary असणार आहे, म्हणजे व्हर्ब्सचे फॉर्म असणार आहे, तर ते सर्व तुम्ही लिहायचे, लर्न करायचे, बरोबर आहे का नाही. त्यानंतर what will you learn in each video. बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहात, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हर्ब्सचे म्हणजे क्रियापदाचे फॉर्म शिकणार आहात. तर त्यामध्ये तुम्हाला ते व्हर्बचे फॉर्म शिकल्यानंतर तुम्हाला त्याचा वापर खूप वेगवेगळ्या ठिकाणी करता येईल. As a gerund, as a infinitive म्हणून सुद्धा तुम्हाला त्याचा वापर करता येईल. तेच तुम्हाला 9वी, 10वी, 11वी, 12वीच्या वेळेला सुद्धा कामी येणार आहे. तर चला आता पुढे new and useful English words. बघा आता तुम्ही नवीन नवीन त्याच्यामध्ये तुमच्या व्होकॅब्युलरीमध्ये वर्ड्स ॲड होणार आहे. त्यानंतर आणखी meanings of each words in simple English and Marathi. So एक त्याच्यामध्ये काय करणार आहे आपण, इंग्लिशमध्ये पण घेणार आहे आणि त्याचं मराठीतून तुम्हाला सुद्धा एक्सप्लेनेशन सांगणार आहे. याचा वापर कुठं होतो, कसा होतो, ॲज अ जेरंड सुद्धा, ॲज अ इन्फिनिटिव्ह सुद्धा, सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. वर्ब कुठं घ्यायचं, हेल्पिंग वर्ब कुठं घ्यायचं, सब्जेक्ट कुठे घ्यायचा, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर बघा, कारण की it's my favourite subject, you know, I have been teaching English for 10 years and I know how to teach properly. So please watch our lecture daily at 8 o'clock. तर विद्यार्थी मित्रांनो, 8 वाजता दररोज सर्वांनी काय करायचंय, बघायचंय लेक्चरला. Tip on how to use the words while speaking and writing. तर विद्यार्थी मित्रांनो, लिहिताना आणि बोलताना कोणता वर्ड्स कुठं वापरायचा, तर ते चांगल्या प्रकारे आपण या व्हिडिओच्या सिरीजमध्ये घेणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. तुम्ही सुद्धा समजला असेल, मला असं वाटतं की तुम्हाला सर्वांना समजतं या गोष्टी मी ते सांगणार आहे त्या. त्यामध्ये आता बघा, या 30 दिवसाच्या शब्दसंग्रहावर आधारित परीक्षा, त्याचा आपण डेट पण सांगितली तुम्हाला, सर्वांना दिसते पण आहे, बरोबर आहे ना. किती आहे, दिसते आहे सर्वांना? तर 1 मार्च आयोजित केली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी दररोज व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये जे वर्ड्स आपण घेणार आहे ते सर्व वर्ड्स तुम्हाला लर्न करायचे आहे. याच्यामध्ये तसंच सांगितलेलं आहे बघा, सर्व वर्ड्स वहीत तुम्ही लिहून सराव करायचा आहे. अर्थ व वाक्यातील योग्य वापर लक्षात ठेवावा. 1 मार्च रोजी होणाऱ्या परीक्षेत सर्वांनी सहभाग घ्यावा आहे. म्हणजे मी सांगेल तुम्हाला कोणी कोणी कोणती कोणती स्कूल त्यामध्ये एक्झाममध्ये पार्टिसिपेट होणार आहे, त्यानंतर कोणाकोणाला त्यामध्ये सहभाग घेता येणार आहे, ते सर्व गोष्टी आपण नंतरला सांगू. जसं तुम्ही फक्त जे पण आता लाईव्ह आहे कंटिन्यू बघताय तर त्यांनी फक्त एकच ठेवायचं आहे, बक्षीस हे आपलं प्राईम टार्गेट नाही, तर आपल्याला जे आता वेळ मिळालेली ह्या वेळेचा सदुपयोग कसा करायचा, आपल्याला कुठे ही वेळ वाया न घालवता अभ्यासामध्ये वेळ वाया घालवून आपलं स्वतःची जी स्पीकिंग स्किल आहे तर ती चांगली डेव्हलप करायची. तर चला आता त्यासाठी काय करायचं तुम्हाला, ही परीक्षा तुमचा अभ्यास, समज आणि प्रगती तपासण्यासाठी महत्त्वाची आहे. तर हे जे आपण एक्झाम घेणार आहे तर त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटणार आहे की आपण आता सध्या इंग्लिशमध्ये कोणत्या लेवलला आहे आणि आपल्याला आणखी किती अभ्यास करावा लागणार आहे, बरोबर आहे ना? तर चला मग आता आपण सुरुवात करूया. बघा आपले जे आजचे 10 वर्ड्स आहे याच्यामध्ये काय काय टास्क राहणार आहे तुम्हाला ते सांगूनच देतो. दररोज आपले 10 व्हर्ब असणार आहे V1 आणि त्याचे V1, V2, V3, V4, V5 असे आपण 5 घेत जाणार आहे दररोजचे, म्हणजे व्हर्बचे फॉर्म. आणि एकूण वर्ड्स किती असणार आहे, 10 असणार आहे. म्हणजे तुमचे जर बघितलं तुम्ही तर दररोज तुमचे जवळपास 50 वर्ड्स नवीन लर्न होणार आहे. दररोज 50 नवीन वर्ड्स लर्न होणार आहे. तर त्यामुळे हे सिरीज सर्वांनी पाहिजे आहे. तर बघा त्यामध्ये सर्वात पहिला शब्द आहे जो की तुम्हाला पहिलीपासून सिनियर KG junior KG पासून तुमच्या लक्षात असतो, गो. गो मीन्स जाणे, बरोबर आहे ना? तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्याचा थोडासा फॉन्ट वाढवून घेऊ आपण. हां, त्यानंतर बघा त्यालाच काय म्हणतो आपण, त्याचा first form, second form went, बरोबर आहे. त्यानंतर थर्ड फॉर्म गोन, हां, फोर्थ फॉर्म काय येतो आहे, गोईंग. आणि फिफ्थ फॉर्म काय येतो आहे, काय येतो आहे बघा सांगा, गोज. तुम्ही म्हणाल मग इथं आता ES का लागलं? तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या व्हर्बच्या शेवटीला SH, CH, SS, O आणि X येतं, समजून घ्या ह्या व्हर्बच्या शेवटीला इथं जसं ओ आलेला आहे तसं त्याच्यामुळं काय वापरावं लागेल तिथं आपल्या शेवटीला V5ला तर ES वापरावं लागतं. आणखी पुढे आपण जसं बदल होईल तसं तुम्हालाही समजेल. बघा बघा याच्यामध्ये काही जणांना असं वाटेल की माझे तर हे सर्व व्हर्बचे फॉर्म लर्न आहे, मी कशाला व्हिडिओ बघायचा, पण तसं बिलकुल नाही. जर मध्ये विचारलं तर येणार नाही, भरपूर जणांना येत नाही. जर सीचं जर कधी त्यांना V4 सांगितलं तर सीचं V4 99% मुलांचं चुकतं.
हे मला माहिती आहे. त्यामुळे मी कोणताही वर्ड्सबद्दल तुम्हाला, मला तर वाटलं असं गो गो म्हणजे सगळ्यांना माहिती ते कायला घ्यायचं, पण तसं नाही. आपल्याला तळापासून जे मुलं आहेत तर त्या सर्वांना शिकावं म्हणून आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केलेली. असं नाही की 2-4 मुलं धरायचे चांगले हुशार आणि त्यांना शिकवायचं, तसं नाही. हे सर्वांना समजावं म्हणून आपण हे व्हिडिओज बनवतो आहे. आणि बेसिकपासून सर्व मुलं बघतील. आपल्याला माहिती आहे ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामधील मुलं इंग्लिशमध्ये थोडेसे वीक असतात, तर त्या जे वीक आहे तर त्याच्यावर काहीतरी काम करा म्हणून आपण ही सिरीज चालू केलेली आहे. सर्वांनी जे पण आपल्या आजूबाजूला आहे, मित्र आहे, काका आहे, काकाचा मुलगा आहे, मुलगी आहे, तर त्या सर्वांना काय करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्वांना सांगायचं की अशी अशी सिरीज चालू झालेली आहे, तर तू 1 मार्चला ती एक्झाम पण देऊ शकतो आणि त्यातून तुझा अभ्याससुद्धा होऊ शकतो. चालेल, काही हरकत नाही. चला पुढे लगेच बघू आपण एकदा आवाज क्लिअर येतो आहे का? एक मिनिट हा. ओके, काही हरकत नाही. चला पुढे याच्यामध्ये आता आपण काय करू, ओके, काही हरकत नाही. तर बघा, याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, कॅमेरा सेट झालाय वाटतं.
काय हरकत नाही. बघा, आपण काय करू, जे वर्ड्स पटापटा घेऊ आपण आता, जे पण आपल्याला दिसतंय ते नंतरला ते व्यवस्थित होत नाहीये, काही हरकत नाही. तर बघा आता ईट, ईटचा सेकंड फॉर्म आहे बघा त्यामध्ये ईट, ईट मीन्स खाणे. व्यवस्थित पटापटा घेऊन घेऊ आपण. त्याचं ईटचा सेकंड फॉर्म आहे एट. काय आहे? एट. थर्ड फॉर्म आहे इटन. काय आहे? Eaten. EATEN. हे बघा स्पेलिंग पण तुम्हाला यायला पाहिजे. EATING, eating. नंतर त्याचा फोर्थ फॉर्म आहे it's. Fifth form it's. बघा यामध्ये प्ले, प्लेचा काय येतो पुन्हा? प्लेचा काय येतो आहे तर प्ले मीन्स खेळणे. काय आहे? प्ले मीन्स खेळणे. प्लेचा सेकंड फॉर्म आहे प्लेड, PLAYED. त्यानंतर पुढचा आहे बघा थर्ड फॉर्म प्लेड. काय आहे? प्लेडच आहे. फोर्थ फॉर्म प्लेईंग. काय आहे? प्लेईंग आहे. त्यानंतर प्लेज. काय आहे? प्लेज आहे. फिफ्थ फॉर्म आहे बघा, तुम्हाला क्लिअर दिसतंय इथं, काही हरकत नाही. काय आहे तर क्लिअर दिसतं आहे. काय आहे? क्लिअर दिसतं आहे. क्लिअर दिसतं आहे. एक मिनिट, ते थोडंसं हे होत आहे, मी फोन लावतो लगेच. एक मिनिट. ते एक दाबल्यानंतर होत नाही तुषार. हा. हां. कलरमध्ये का? हां हां, ऑफ नाव आहे का? हां हां, एक मिनिट हा. एकदा याला बॅक घेतो. कलरमध्ये ऑफ नाव आहे का? हां हां, ऑफ नाव आहे ना तिथं. दाबलंय ना. हा, पण ते आता आता स्टॉप झाले, पण ते काही बाहेर आली स्क्रीन त्याच्यात. हां, ओके, झालं, काही हरकत नाही, झालंय. चला पुढचं बघा. त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये बघितलं आपण तर रन, रन मीन्स काय आहे? पळणे आहे.
त्यानंतर रनचा सेकंड फॉर्म आहे बघा रॅन. काय आहे? रॅन आहे. आणि थर्ड फॉर्म सुद्धा रन आहे. आणि फिफ्थ फॉर्म, फोर्थ फॉर्म आहे त्याचा रनिंग. काय आहे? रनिंग आहे. व्यवस्थित बघून घ्या रनिंगची स्पेलिंग. मी बघा त्या एक्झाममध्ये एक एक वर्ड्स एक एक लेटर बघणार आहे, कारण की काय असतं माहिती आहे का, खूप जणांना याच्यामध्ये जास्तीचे मार्क्स पडणार आहे, तर त्याच्यामध्ये फक्त 2 किंवा 3 मार्क्सचे कमी जास्त असणार आहे, तर त्यामध्ये तुम्हाला रनिंग म्हणजे RUNNच पाहिजे, मग त्यामुळे तुम्हाला लगेच त्याचे मार्क्स कमी जास्त होणार आहे. हां, आणि जर कधी आपण त्याचा फिफ्थ फॉर्म बघितला तर रन्स होतो. बघा याच्यामध्ये व्यवस्थित कम, कम मीन्स काय आहे? येणे आहे. बघा सुरुवातीला आज जर बघितलं तुम्ही तर इझी इझी वर्ड दिसतंय तुम्हाला. काय दिसतंय? इझी वर्ड आहे. तर त्यामध्ये काय आहे, इझी वर्ड असल्यामुळं तुम्हाला सोपं वाटतंय, पण उद्या जेव्हा 2, 3, 4 दिवसानंतर, 5 दिवसानंतर जेव्हा तुमचे जे तुम्ही पाठांतर केलेले शब्द आहे ते संपतील, त्यावर तुम्हाला मग नंतरला तुमचे नवीन नवीन शब्द तुम्हाला शिकायला भेटतील, त्यानंतर त्यांचे व्हर्बचे फॉर्म शिकायला भेटतील. तेव्हा तुम्ही ही कंटिन्यू सिरीज बघा शेवटपर्यंत. 30 डे 30 डे व्हिडिओची जी सिरीज आहे आपली तर ती कंटिन्यूच बघा. चला आता कम मीन्स येणे, कमचा सेकंड फॉर्म केम आहे. खूप जणांना वाटतं की त्याला ईडी लावलं म्हणजे त्याचा सेकंड फॉर्म थर्ड फॉर्म होऊन जातो, पण तसं काही नाही, केम आहे ते. थर्ड फॉर्म बघा याचा कम आहे, नंतर कमिंग, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळे आहे, बघून घ्यायचं व्यवस्थित. आणि फिफ्थ फॉर्म त्याचा कम्स आहे. सी, सी मीन्स काय आहे? पाहणे. बघा आता पाहणे कुठं असतं? दोन ठिकाणी असते पाहणे, बरोबर आहे ना. मग सी म्हणजे पाहणे, त्यानंतर वॉच म्हणजे सुद्धा पाहणे. मग सी म्हणजेच काय? एखादी गोष्ट बघून दुसरीकडे बघून घेणे. फक्त आपण एखादे 2 सेकंद पाहतो त्या वस्तूकडे आणि दुर्लक्ष करतो, तिथं आपण सी वापरायचं असतं. आणि वॉच म्हणजे काय? एखाद्या गोष्टीकडे आपण कंटिन्युअस बघत असतो, जसं की मोबाईल बघणे, लॅपटॉप बघणे, टीव्ही बघणे, बरोबर आहे की नाही? तर त्यासाठी आपण वॉच वापरायचं असतं. काय वापरायचं असतं? वॉच वापरायचं असतं. आणि सी म्हणजे फक्त जसं की I saw a snake म्हणजे मी एक साप बघितला, म्हणजे फक्त बघितला आणि तो चालले गेले लगेच, बरोबर आहे का नाही? मग त्या प्रकारे सी मीन्स पाहणे, पाहणे. आता सीचा सेकंड फॉर्म बघून घ्या काय आहे तर सॉ, आणि थर्ड फॉर्म आहे सीन. त्यानंतर सीचा हे महत्वाचे, सगळ्यात महत्वाचं आहे फिफ्थ फॉर्म, याचा फोर्थ फॉर्म. हे एकदम व्यवस्थित समजून घ्या. इथं वाटल्यास मी लिहितो, याच्यात V1 आहे, इथं V2 आहे, इथं V3 आहे, इथं सॉरी, इथं V2 आहे, इथं V1 already आपण घेतलेलीच आहे. V2, V3, त्यानंतर V4, नंतर इथं V5, बरोबर आहे ना? चला बघा आता पुढे लगेच आपण सीचं फिफ्थ फॉर्म बघू आता. SEES. हा, राईट. राईट मीन्स लिहिणे, लिहणे, बरोबर आहे. त्यानंतर राईटचा सेकंड फॉर्म रोट काय आहे? Rote, WROTE. त्यानंतर third form written, WRITTEN. आणि त्याचा fourth form writing, WRITING. आणि त्याची फिफ्थ फॉर्म आहे बघा writes, WRITES. Read, read म्हणजेच लिहणे. सॉरी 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 सॉरी, एक मिनिट, सांगण्याच्या ओघामध्ये मिस्टेक झाली. रीड मीन्स काय आहे? वाचणे. वरती बघ. हा, त्यानंतर रीडचा सेकंड फॉर्म आहे रीडच. काय आहे? रीडच आहे. थर्ड फॉर्म सुद्धा काय आहे? रीड आहे. पण त्याला आपण रीडिंग करता वेळेला काय म्हणायचं? रेड म्हणायचं. हा, V4 काय आहे? V4 reading. काय आहे? रीडिंग आहे. बघा हे सर्व ज्या मुलांना माहिती आहे काही हरकत नाही, पण जे मुलं खरंच इंग्लिश शिकू पाहत आहे, त्यांच्याकडं कोणत्याही प्रकारचा त्यांनी क्लास लावलेला नाही आहे, तर त्यावेळेला त्यांना जेव्हा बेसिक नॉलेजची गरज असते तर ती सगळ्यात पहिले ॲक्शन वर्बची गरज असते. कारण की जा, या, खा, पी, पळ, नंतर असं प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला काय गरजेचं असतं? वर्ब असतो. आपण जे पण गोष्ट करतो त्यासाठी वर्ब गरजेचं असतं. तर मग त्यासाठी आपल्याला सर्व वर्ब्स, त्याचे वर्बचे फॉर्म, सर्व गोष्टी माहीत असणं गरजेचे आहे. त्याशिवाय इंग्लिश तुम्हाला लिहिता, बोलता, वाचता येत नाही. हे सर्वात हा म्हणजे त्याचा पाया आहे पूर्ण. हा पाया जर तुमचा पक्का नसेल तर तुम्हाला वरती बिल्डिंग रचता येत नाही. हां, रीडिंग. त्यानंतर रीड्स, हा V5 आहे. हां, चला पुढे लगेच आपण आता घेऊ मेक. मेक मीन्स काय आहे? बनवणे. काय आहे? बनवणे. बघा यामध्ये आपण काय केलंय आता, मेक मीन्स बनवणे, मेकचा सेकंड फॉर्म मेड, हा थर्ड फॉर्म पण मेड आहे. नंतर मेकिंग, मेकिंग आणि मेक्स. शेवटचा राहिला एक आता, शेवटचा जो आपण बघू आता आपण लगेच, शेवटचा एकच राहिला आहे. मी तुम्हाला काही महत्त्वाची सूचना देतोय काय काय असतं आणखी याच्यामध्ये. टेक मीन्स घेणे, टेक मीन्स घेणे. टेकचा सेकंड फॉर्म टूक आहे. काय आहे? टूक आहे. त्यानंतर टेकचा थर्ड फॉर्म टेकन आहे. नंतर टेकिंग आहे आणि नंतरला टेक्स आहे. यस लागतं आहे. बघा तुम्हाला यामध्ये आता थोडंसं एक समजून काय सांगतो बघा, लक्ष द्या थोडंसं. आणखी याच्यामध्ये एक ॲड करतो वाटलंच तर एक समजून सांगतो याच्यामध्ये. बघा यामध्ये आता काही गोष्टी तुम्हाला काय करायचं एकच लक्षात ठेवायचे, ज्या व्हर्बच्या शेवटीला SH, CH, double S, O आणि एक्स हे जर शब्द असेल तर तुम्हाला व्हर्बच्या शेवटीला ES वापरायचा आहे. आणि जर कधी हे नसेल, हे जर नसेल शेवटीला व्हर्बच्या शेवटीला, तर काय वापरायचं तुम्हाला? यस वापरायचं आहे. काय वापरायचं आहे? यस वापरायचं आहे. मग आता मग शेवटीला काही पण असो, टी असो, वाय असो, एन असो, एम असो, मग त्यावेळेला काय वापरायचं आहे तुम्हाला? तर यसच वापरायचं आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या आहे बघा. तर आपण आज जे बघा सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आज आपण फक्त 10 वर्ड्सनी घेतले तर आपण आज जवळपास वर्ड्स घेतले बघा 50. किती झाले? 50. कारण की V1, V2, V3, V4, V5 म्हणजे एका याच्यामध्ये जवळपास 50 शब्द तुमचे व्हिडिओमध्ये होत आहे. तर आपण 30 डेजचं जर चॅलेंज घेतलं, किती 30 डेजचं चॅलेंज घेतलं तर जवळपास आपले किती वर्ड्स लर्न होतात तर 1500 जवळपास, म्हणजे 1500 तुमचे शब्द एकाच महिन्यामध्ये पाठांतर होणार आहे. तर प्रत्येकाने काय करायचंय, शेवटपर्यंत जेवढे पण आपण लेक्चर्स घेणार आहे, आणि सगळ्यात पहिले मी सांगतोय सर्व बॅचेस ज्या पण आपल्या ऑफलाईनच्या बॅचेस आहे त्या सर्व बॅचेसचे विद्यार्थ्यांना मी सकाळी पाठांतर घेणार आहे सर्व. त्यासाठी रात्री प्रत्येकाने लिहायचं आणि मी सकाळी पाठांतर घेईल. तर सगळ्यांचं पाठांतर पाहिजे, प्रत्येकाने डेट वाईज लिहिलेलं पाहिजे. Video 1, day 1, day 2, day 3, day 4, day 30 पर्यंत पाहिजे. तुमच्याकडे सर्वांनी लिहिलेलं पाहिजे, त्याचबरोबर पाठांतर पाहिजे, त्यामुळेच तुमचा रिझल्ट येईल. घरच्यांची जी अपेक्षा आहे तुम्ही हुशार आहोत, तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्लिश बोलता यावं, तर त्यासाठी तुम्हाला या गोष्टी कराव्या लागणार आहे. बरोबर आहे की नाही? आम्ही सुद्धा जेव्हा मी पण इंग्लिश शिकायचो तेव्हा मी पण असंच केलं होतं. दररोज मी ठरवलं होतं की आज मला 10 व्हर्ब्सचे फॉर्म पाठांतर करायचे, 20 व्हर्ब्सचे फॉर्म पाठांतर करायचे. तर त्यामुळे माझे कुठेतरी 3000 व्हर्ब्सचे फॉर्म मी व्हर्ब्सचे वर्ब म्हणजे V1 पाठांतर केले आणि नंतरला मग मला चांगल्या प्रकारे इंग्लिश अंडरस्टँड व्हायला लागली, चांगल्या प्रकारे समोरच्यांनी जे बोललेलं ते समजायला लागलं, त्याला आन्सर द्यायला लागलो. मग कुठेही अडखळायला प्रॉब्लेम येत नाही. समजलं आहे का सर्वांना? तर तुम्हाला चांगल्या इंग्लिशचा गुड स्पीकर बनायचा असेल, फ्लुएंट इंग्लिश बोलायचे असेल, तर त्यासाठी तुमचा पाया भक्कम असणं गरजेचं आहे. भक्कम असला तर तुम्हाला बिल्डिंगवरती रचायला, जसं मी सांगतो नेहमी, तुमच्याकडं काय असणं गरजेचं आहे, वेगवेगळे तुमच्याकडं जसं बिल्डिंग बांधण्यासाठी आपल्याकडे विटा, सिमेंट, लोखंड असणं गरजेचं असतं, तसं तुम्हाला भाषा बोलण्यासाठी तुमच्याकडं रीडिंग, रायटिंग, लिसनिंग, थिंकिंग हे 4 गोष्टी जर असल्या तरच तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पीकिंग करता येते. म्हणजे 4 गोष्टी कोणत्या मग? तुम्हाला चांगल्या प्रकारे रीडिंग करता यायला पाहिजे, म्हणजे लिहिता यायला पाहिजे, बोलता यायला पाहिजे, म्हणजे वाचता यायला पाहिजे. त्यानंतर बरोबर आहे ना, अशा थिंकिंग म्हणजे विचार करता यायला पाहिजे चांगल्या. त्यावेळेला तुम्हाला त्या गोष्टी जमत्या चांगल्या प्रकारे आणि तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्लिशचा गुड स्पीकर बनता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आज 10 तुमचे व्हर्ब्सचे फॉर्म घेतले, त्याचबरोबर तुमचे जवळपास 50 व्हर्ब्स झाले, जवळपास व्हर्ब्सचे फॉर्म झाले. तर दररोज असे तुमचे राहणार आहे. जास्तीचं काही नाही, 10 मिनिटाचाच तो 10 ते 15 मिनिटाच्या ॲव्हरेजमध्ये हा व्हिडिओ राहील आणि प्रत्येकाने शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि शेवटपर्यंत याच्यासाठी की तुम्हाला ते प्रत्येक वर्ड्स त्या काय वाचायचं, काही जणांना V1 वाचता येतात तर V2 आणि V3 reading करता येत नाही, बरोबर आहे की नाही? मला असं समजायचं आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे की काहींना V2 V3 reading करायला प्रॉब्लेम येते, तर मग ते प्रत्येकाने त्यासाठी स्पेलिंग पण लर्न करायच्या आणि त्याचबरोबर त्यांना व्यवस्थित रीडिंग पण करता यायला पाहिजे. चालेल, काही हरकत नाही. आता असंच दररोज आपण कंटिन्यू 8 वाजता तुमचे दररोज 30 डे 30 व्हिडिओ 100% असणार आहे. यामध्ये एकही दिवसाचा गॅप नसणार आहे. आणि दररोज आपण जे पण व्हिडिओज राहील तर त्यामुळे तुम्ही ते एक्झाम असल्यामुळे तर तुम्हाला ते सर्व तुमचे काय करायचे, एक नोटबुक करायचे, त्या नोटबुकमध्ये ते लिहायचे. दररोज जे 10-10 आपण व्हर्ब्सचे फॉर्म घेणार आहे, जवळपास तुमचे शेवटच्या दिवशी 1500 व्हर्ब्स म्हणजे जवळपास तुमचे पाठांतर झालेले असेल. चालेल, काही हरकत नाही. Good night to all of you, all the best for our 30 videos. तर सर्वांनी या शेवटपर्यंत, जसं आज तुम्ही हा व्हिडिओ बघणार आहे तसंच शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि ज्यांनी बघितलेला नाही त्यांनासुद्धा सांगा, आजचा सरांनी सुद्धा नवीन एक्झाम सुरू केली आहे, ती तुम्ही बघायची आहे. चालेल, काही हरकत नाही. धन्यवाद, thank you.